नमस्कार प्रेक्षकांनो, lapandav या नवीन मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळालं की सखी तिच्या बाबांचा विचार करत बेडरूममध्ये बसलेली असते. इकडे आपण पाहत आहोत की मीनाक्षी आणि परशुराम प्रॉपर्टीबद्दल आणि तेजस्विनीबद्दल बोलत असतात. तेव्हा मीनाक्षी परशुरामचे कान भरण्याचे काम करत असते प्रॉपर्टीसाठी. इतक्यात निरोप येतो की सरकारने परशुरामला खाली बोलवलेलं आहे. इकडे आपण पाहत आहोत की मीनाक्षी सखीच्या रूममध्ये येते आणि कुल्फीसुद्धा तिथे आलेली असते. कुल्फी म्हणते, फॅन्सी फॅन्सी ड्रेसची स्पर्धा आहे तर मी काय घालू असं सखीला विचारते. तेव्हा मीनाक्षी तिथे येते आणि सखीला तिचं पोलीस बनण्याचं स्वप्न कसं पूर्ण करता येईल यासाठी प्रयत्न करते आणि ती म्हणते, अगं सखी, तू लहानपणी बाबांचं स्वप्न होतं की तू पोलीस व्हावं आणि दरवर्षी फॅन्सी ड्रेस स्पर्धेमध्ये तू ना हाच युनिफॉर्म घालायचीस. तुझ्या बाबांचं स्वप्न होतं की तू पोलीस व्हावं, लोकांची सेवा करावी.